दोघा काटा किरल दोन्ही बहिणी एकाच मालकाची काटा किरला येऊ द्या एक दोन तीन चार हातात येऊ द्या हातात एक दोन तीन चार येऊ द्या चला आता पाहत येऊ द्या पंच निकाल येऊ द्या दोन्ही मालकाची दोन बहिण एकाच मध्ये पळे हा इकडं छोटा भारत आणि पलीकडे मोठा भारत पारा